हॅलो हॅलो कर, हॅलो हॅलो बंद.
हॅलो हॅलो हॅलो.
सुरू करेंगे, सुरू कर.
जाधवांची लेक ती
हा.
जाधवांची लेक ती भोसलेची सून आली, जाधवांची लेक ती भोसलेची सून आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्या परी उजवून गेली आणि शहाजीराजांचा संसार सोन्या परी उजवून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुणी ऐरे गैरे लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिलाय हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं. हिंदवी स्वराज्याचा तातपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. ज्याचं नाव ज्याचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, अशा तलवारीच्या पाठीवर मलं तोडून धरणारा, गनिमांना शरण न जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो बंद करून उठो असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा अठरा पगड जातीच्या मर्द मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा, त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तो तारा सह्याद्रीचा छावा झाला. धन्य धन्य शिवाजी शूर, आ ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर केले तर तर, बाजूने पाणी दुष्ट मुघलास, बाजूने पाणी दुष्ट मुघलास, बाजूने पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी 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 जी. आज नमन करीत भगवती, आज नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावे मनवती. वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणात, वंदुनी आज तुझ्या चरणात, शोषणे वर त्या कवनात, ओ शाहीर गाते इतिहास जी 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 जी. उतरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. थंड तिची जावलीची हाती पाण्याची दोरी देशाचा उद्धार करी, ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं शुभाला ज्ञानाचा ज्ञाना वृद्ध माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजांना राजगडाला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, हा ए, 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 सह्याद्रीचे पुत्र मावळे, तरी कोवळे रंग सावळे, व अति प्राण शुभ खातर, व अति प्राण शुभ खातर, व अति प्राण शुभ खातर, सोळा वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं दबकात मांडलेला पैजाचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला, मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालला की पण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावर मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाटीला तुझे लेकरू दाव ग हकेला. आई भवानी बळदे गत्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न ओ. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, दपटानं दाब मानाला, वर कट्यारी सदन केला, पाठीवर गाव घातला. राजानं डाव वळखला, वळखन खेळ केल मारण्याला, फाडिले त्याचा उदराला, कथळ बार काढला. जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला शुभवर्ती वार करण्याला रोखून हात उचलला, शुभान वार झेलला. होत जेव्हा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी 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 प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर आ आ ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर. पराक्रमी तोर केलं तर तर, बाजूने पाणी दुष्ट मुघलास, बाजूने पाणी दुष्ट मुघलास, बाजूने पाणी दुष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी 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 जी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. हर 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 हर. ओवी प्रसाद काळे.
वा वा वा, शब्बास शब्बास, धन्यवाद धन्यवाद. हा हा.